नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकाली चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल किमान आहे पाचशे दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अहकाली दोन हजार तीनशे क्विंटल किमान दर आहे दोनशे पंचवीस कमाल दर आहे बाराशे पन्नास सर्वसाधारण दर आहे सातशे सदतीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अहकाली चार हजार चारशे एकोणतीस क्विंटल किमान दर आहे अकराशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोला पुरावे खाल्ले बारा हजार सातशे छप्पन क्विंटल कि बांदार आहे शंभर कमालदार आहे तेवीसशे सर्व